नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. दत्त कॉलनी रेंदाळकर मळा येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा चा जयघोष. दत्त कॉलनी रेंदाळकर मळा येथे दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. सदरच्या दत्त जयंती महाआरती कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे आयोजन दत्ता मांजरे तारदाळकर यांनी संपूर्ण दत्त जयंतीचे आयोजन व्यवस्थितरित्या केले होते. त्याचबरोबर युवा नेते संदीपदादा माने, श्री सागर मांजरे, श्री विनायक पाटील, दिगंबर पाटील, सागर चव्हाण, सुरेश पाटील, सौरभ पाटील, शुभम पाटील, सुवर्ण मांजरे वहिनी, संगीता सपकाळ तसे दत्त कॉलनी येथील महिलांनी महाआरतीचा लाभ घेतला. त्याचबरोबर हजारो भाविकांनीही महाप्रसादाचा लाभ घेतला.
Audio Jungle.